तालुक्यातील अलमगीर वडारवाडी येथील स्पर्श सेवाभावी संस्था व आर्किड प्री स्कूलच्या वतीने दिला जाणारा सन 2024चा राज्यस्तरीय आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार अरणगाव, तालुका नगर या ग्रामपंचायतीने लोकनियुक्त सरपंच पोपट पुंड, उपसरपंच विठ्ठल दळवी, माजी उपसरपंच महेश पवार, अर्जुन पुंड यांच्याकडे प्रदान करण्यात आला. समाजसेविका ममता सपकाळ, विनायक सपकाळ, शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, निरीक्षक न्यास नोंदणी कार्यालयाच्या रुपाली गीते यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण झाले. या संस्थेच्या वतीने दरवर्षी विविध क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्यांना राज्यस्तरीय पुरस्कार दिले जातात. त्यात आदर्श ग्रामपंचायत क्षेत्रात अरणगाव या ग्रामपंचायतीची निवड झाली. याशिवाय कला, क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आदर्श शाळा, आदर्श ग्रामपंचायत, आदर्श युवा, प्रशासकीय, महसूल, उद्योग, कृषी तसेच वैद्यकीय, ऐतिहासिक, कोरोना योद्धा, सामाजिक संस्था, आदर्श सरपंच, पत्रकारिता या क्षेत्रातील मान्यवरांना देखील पुरस्कार प्रदान करण्यात आले.
Associated with the Assistant Charity Commissioner Office, Ahmednagar and since 2016. It has been consciously implement useful activities for the benefit of society such as the women empowerment, education and environment. The organization is also working on the health of women who on their head of collection waste material such as the glass, paper, waste and scrap. On behalf of the Sparsh Sevabhavi Sanstha, Orchid Preschool and English Medium Pre-Primary School is being run at this place from last 3 years. The work of developing students is being done through this school. A large number of co-curriculum activities are organized in the school to ensure that the students excel. These include Tiger Day, Chocolate Day, Mango Day, Pink Color Day, Green Color Day, Nutrition Week, Fancy Dress Competition, Poem Recognition, Poster Day, Diwali Celebration, Christmas Celebration, Gokul Ashtami, Radha Krishna Shringar Competition, Yoga Day, Kargil Vijay Divas. Efforts are the made to achieve holistic development of students by the celebrating
पुरस्कार, त्याच्याबद्दल सरांचं आपण मनापासून अभिनंदन करू. मागच्या वेळेस यायचं होतं, पण पूर्ण नगरने आणि अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेली पदवीधर निवडणूक होती, म्हणून पदवीधर निवडणूक 30 जानेवारीला मतदान होतं आणि 20च तारखेला दादांचा प्रोग्राम होता. मनापासून इच्छा होती की मी यावं, पण सगळ्या महाराष्ट्र, अवघ्या महाराष्ट्राची निवडणुकीकडे लक्ष लागलेलं होतं, म्हणून येऊ शकली नाही. पण आज कितीही मोठे कार्यक्रम असतील तरी माझ्या भावाने एका छोट्याशा संस्थेपासून आज वटवृक्ष करतोय, तर त्या भावाला शाबासकीची हा थाप देणं गरजेचं आहे. असे वहिनी साहेब आणि दादा जेव्हा आपल्याला राजकीय वरदास्त असतो, राजकीय घरातून कुटुंबातून जन्माला आलेला असतो, तेव्हा सगळं करणं सोपं जातं. पण जेव्हा छोट्याशा याच्यातून ताईसाहेब जेव्हा आपण करत असतो, अगदी छोट्याशा स्कूलपासून धडपडत असतो आमचा भाऊ, त्यावेळेला आनंद होतो आणि ते शाबासकीचे हात आपण सगळे देत असतात. आणि ही शाबासकीचे हात सर, आलमगीर सर आणि या सगळ्यांनी तुम्ही या आलमगीर क्षेत्रातलं आणि रहीम रियाज सर आणि सगळेच मान्यवर पत्रकार दादा, आपले मेजर सगळ्यांनी हे दादांचं आपण एक मनोबल वाढवलं पाहिजे. नक्कीच अशा संस्था अगदी चांगलं कार्य करत आहे आणि आपण पॅरेंट्सला आम्ही सगळ्यात thank you म्हणू की आजकाल आपण बघतोय अगदी कुठेतरी मोठ्या स्कूल दिसतात, कुठेतरी इंग्लिश बोलणारे टीचर्स दिसतात आणि आपण सगळे त्याच्या मागे पळत असतो. मी त्या स्कूलला वाईट म्हणणार नाही, कारण की मी शिक्षण क्षेत्रातून काम करत आहे. पण आपण सगळ्यांनी प्रवीण दादासारख्या व्यक्तीला हात देऊन तुमचे विद्यार्थी तिथे घालतात आणि अगदी सुसज्ज असा व्यवस्थित कार्यक्रम आणि सगळा नियोजनबद्ध कार्यक्रम जेव्हा दादांनी घेतला तेव्हा मला सगळ्यांना अभिमान वाटला. दादासाहेब, मी तुम्हाला या व्यासपीठावरून शब्द देऊन जाते, फक्त प्री प्रायमरी स्कूल न ठेवता तुम्ही ती स्कूल मोठी करावी, पहिली ते दहावी नाही तर 12वी सिनियर कॉलेज करावी आणि त्याच्यासाठी आमची सगळ्यांची जी जी मदत लागेल ती सदैव तुमच्या आम्ही पाठीशी असू. तुम्हाला शासन दरबारी जी जी मदत शुभांगीताईची लागेल त्या मदतीसाठी मी सदैव तयार असेल. आणि मला बोलवलं, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचे मना
कुठे आहात तुम्ही? आता इथे कुठेतरी नसतील मला वाटतं, कारण ते नाहीच आहेत. म्हणजे शीतल वहिनी काय किंवा प्रवीण दादा काय मला दिसतच नाहीये. त्या दोघांनी खरं तर या प्रत्येक फ्रेममध्ये असायला हवंय, पण दोघंही अजून इथं स्वतः बिझी दिसत आहेत. मला असं करू नका, तुम्ही समोर यायला हवंय. स्पर्श, स्पर्श सामाजिक संस्था म्हणजे मी जेव्हा ते पत्रिका बघत होते, फार वेगळं नाव आहे. मुळात माझी स्वतःची अशी धारणा आहे की जिथे शब्द संपतात तिथे स्पर्श काम करतो. आणि जेव्हा तुम्ही संस्थेचं नावच स्पर्श ठेवता तेव्हा तुमचं इंटेन्शन काय आहे, तुम्हाला पुढे करायचं काय आहे हे लक्षात येतं. मी महिलांसाठी काम करताय आणि त्या महिला आहेत कचरा वेचणाऱ्या, भंगार वेचणाऱ्या आणि वेचणाऱ्या म्हणण्यापेक्षा ते चिवडावं लागतो. जे काही आपण आपल्या घरातनं बाहेर टाकून देतो ते जेव्हा चिवडलं जातं आणि त्यातून काहीतरी उपयोगी आहे का अशी वस्तू निवडली जाते. खूप त्रास देणारं आहे ते सगळं, पण त्यांच्या आरोग्याचा विचार जेव्हा तुम्ही करता आणि त्यांच्यासाठी आरोग्याचे किट्स जेव्हा तुम्ही त्यांना दर महिन्याला पुरवता, मी त्या किट्समध्ये काय काय आहे तेही पाहिलं. सगळ्या अतिशय लागणाऱ्या गोष्टी त्या तुमच्या किटमध्ये आहेत. खूप अभिनंदन तुमचं. ज्या समाजातल्या महिलांसाठी तुम्ही हे काम करताय त्या समाजाच्या वतीने मी तुमचे आभार मानते.
या प्रसंगी वरिष्ठ उपसंपादक अनिल हिवाळे, शरद झोडगे, प्रसिद्ध शिल्पकार प्रमोद कांबळे, डॉक्टर सारिका बांगर, महेश झोडगे, संतोष यादव, मोहसिन पठाण, सुप्रिया मंडलिक, संजय पठाडे, राजेंद्र सागर, विलास लोंढे, देवदान कळकुंबे, मौलाना रियाज अहमद प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमासाठी सुजाता अंगारकी, सुनीता बोर्डे, कविता हजारे, अमोल अल्हाट, मीनाक्षी अल्हाट यांनी विशेष परिश्रम घेतले. संस्थेच्या अध्यक्षा शीतल साळवे यांनी प्रास्ताविक केले, तर सूत्रसंचालन शुभांगी अमोलिक, उषा तांबे यांनी केले, तर संस्थेचे सचिव प्रवीण साळवे यांनी आभार मानले. अरणगाव तालुका नगर स्पर्श भावी सेवा संस्थेच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार स्वीकारताना लोकनियुक्त सरपंच पोपट गुंड, उपसरपंच विठ्ठल दळवी, माजी उपसरपंच महेश पवार, अर्जुन पुंड, ग्रामसेवक आदिनाथ बोरुडे उपस्थित होते. प्रतिनिधी शरद कासार, News98 Mahakesari, नगर.